Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
काका आहे काँग्रेसी फुल, पण काकांना मी तो काका नाही घे मी आहे. बोल नको. मला टाका तो मला मला.
हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी. विष्णू भाऊ तुम आगे बढ़ो.
उपशहर प्रमुख.
ठाकरे गटाचा राजीनामा दिलेला आहे, शिंदे गटात प्रवेश केलाय, नेमकं काय कारण आहे यामागे?
आपण सर्वांना माहीतच आहे, परिचितच आहे. मी विद्यार्थी दशेपासून काम करतोय. सिनेटमध्ये पदवीधरमध्ये 98 पासून तर आजपर्यंत सिनेट सदस्य आहे, मॅनेजमेंट काउन्सिल मेंबर आहे. या नगरीचा महापौर म्हणून माननीय सुरेशदादा जैन यांच्या नेतृत्वाखाली मी या नगरीचा महापौर म्हणून काम केलेलं आहे. 20 वर्ष या महानगरपालिकेला नगरसेवक म्हणून काम करतो आहे. विविध क्षेत्रात जिल्हा मध्यवर्ती बँके असेल तिथे 10 वर्ष डायरेक्टर म्हणून सुद्धा मिसेसच्या रूपाने काम केलेलं आहे. काम करायचं, प्रामाणिकपणाने काम करायचं, जी काही साथ असेल ज्या पक्षासोबत असेल त्या प्रामाणिकपणाने मी काम करण्याचा प्रयत्न आजपर्यंत केलेला आहे आणि यापुढे करत राहणार आहे. परंतु आपण पाहिलं असेल की मी या आमच्या या आता ज्या शिवसेनेचा राजीनामा दिला, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा मी आभार मानेल की त्यांनी मला शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी जी जबाबदारी दिली होती, मी ती ज्यावेळेस पक्ष फुटला त्यावेळेस आक्रोश मोर्चापासून तर विविध ठिकाणी तन मन धनाने काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो करत होतो. येणाऱ्या या विधानसभेला मी तिकीट मागितलेलं होतं, त्यांनी मला दिलं नाही, पण ती नाराजी दूर करता मी ज्याने पक्षानं ज्याला तिकीट दिलं त्याचं काम करण्याचा प्रयत्न मी करत होतो आणि करत पूर्ण दिवस म्हणजे जळगाव शहरामध्ये काही दिवस मी प्रचार केलेला आहे, काही मी रावेरला सुद्धा गेलो, काही मुक्ताईनगरला गेलो. इवन सुधाकर भाऊ बडगुजर म्हणून नाशिकचे जिल्हा प्रमुख आहेत, त्यांच्या मतदारसंघामध्ये तिथले जवळजवळ 20-22 हजार लेवा पाटलांचा आहे, त्यांनी मला फोन केला की तुम्ही इथं यावं. मी तिथं परवा जाऊन तिथं मिटिंगा घेतल्या आणि याप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं काम करत होतो. परंतु आज सकाळी या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख संजय सावंत साहेब यांनी मला छेडताना असं सांगितलं की तुम्ही काम करत नाहीये, असं नाहीये, तसं नाहीये. म्हणजे उद्या काही घटना घडली, उद्या माहिती आहे लोकसभेप्रमाणे जर इथली जागा गेली तर माझ्या नावाने खापर फोडणार आहे. या पदावरती काम करत असताना ते बाकीचे अधिकार त्यांच्याकडे ठेवतील आणि खापर माझ्या नावाने फोडतील. आणि त्यांना मी सांगितलं जर असं असेल तर म्हटलं मी राजीनामा देऊन जातो. मी त्यांना बरोबर 11 11:30 वाजता तिथे 4-5 लोक होते, सुभाषभाऊ साकला असतील, डॉक्टर जितू कोले असतील, यांच्या समोर त्यांना सांगून आलो मी राजीनामा देतो आहे. त्याप्रमाणे मी आज राजीनामा दिलेला आहे. मी माननीय मुख्यमंत्री या राज्याचे शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली माननीय गुलाबभाऊ असतील आणि आमच्या सर्व नेते असतील, उदय सामंत साहेब असतील, भाऊसाहेब असतील, यांच्या शी बोलणं झाल्यानंतर नेतृत्वाच्या माध्यमातून जिल्हा आमचं सरिताताई असेल किंवा सर्व जळगाव शहरातील सर्व पदाधिकारी असतील यांच्याशी हितगुज केल्यानंतर की भाऊ राजीनामा दिला आहे तर तुम्ही विद्यार्थी दशेपासून, म्हणजे मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी NSUIचा जिल्हाध्यक्ष होतो, राष्ट्रवादी युवकचा जिल्हाध्यक्ष होतो, युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष होतो आणि शिवसेनेचा जिल्हा प्रमुख होतो. म्हणजे संघटनेत काम करत आजपर्यंत मी काम करत आलेलो आहो आणि कोणत्या लालचेने आणि कोणत्या कोणत्या याच्याने, उलट संघटनेत वेळ देणारा, पूर्ण वेळ फिरणारा, स्वतःची गाडी घेऊन फिरणारा, माझ्यावरती 1 टक्क्याचा कोणताही आरोप आजपर्यंत नाही आणि माझा नाही. मी 20 वर्ष महापालिकेला नगरसेवक असताना, महापौर असताना, स्थायी समिती सभापती असताना एक टेंडर घेतलेलं नाही, गटारीचं 1 फुटाचं काम घेतलं नाहीये. हे माझं आजपर्यंतचं कार्य. भंगाळे परिवार हा जळगाव शहराला ओळख वेगळी आहे. आजचा हा निर्णय हा माझा वैयक्तिक निर्णय आहे की मला त्या पक्षाने खूप काही दिलेलं आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये मला असं लक्षात आलं की आता यांच्यासोबत काम करणं योग्य नाही, पण येणाऱ्या काळामध्ये महायुतीच्या माध्यमातून महायुतीचं काम मी करत राहणार.